नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर. महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भामध्ये ताजा अंदाज देणारे आपण बघतो. महाराष्ट्रावर मोठी ढगाळ परिस्थिती निर्माण झाली असून पावसाच्या संदर्भातील आपण अंदाज बघणार आहोत. पावसाचा जोर आज बावीस तारखेला कोकणात थोडा कमी होणार आहे, मात्र कोकण आणि पूर्व विदर्भ असंच पावसाळ्यातून राहणार आहे. इतरत्र पावसाचा जोर कमीच राहील. तेवीस तारखेला देखील महाराष्ट्राच्या उत्तरेकडूनच पावसाचं प्रमाण राहील. विदर्भ आणि कोकण असंच पावसाळ्यातून राहणार आहे. चोवीस तारखेला देखील थोडं उत्तर महाराष्ट्र, नाशिक, पश्चिम विदर्भ, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग असं पावसाळ्यातून राहण्याचा अंदाज आहे. हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या काळात असेल. कोकण किनारपट्टीला पुन्हा पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता चोवीस तारखेला आहे. पंचवीस तारखेला देखील उत्तर महाराष्ट्र, नाशिक परिसरात पावसाचं प्रमाण वाढण्यास मदत होईल. कोकणातील पावसाचं प्रमाण वाढेल असा अंदाज आहे. सव्वीस तारखेपासून पुन्हा पावसाचं प्रमाण हलकंसं कमी होण्याची शक्यता आहे, मात्र कोकणातील पावसाचा जोर कायम राहील. सत्तावीस तारखेलाही पुन्हा विदर्भ आणि कोकण असंच पावसाळ्यातून राहणार आहे. साधारण जुलै महिन्यामध्ये जे वातावरण पावसाचं असतं ते विदर्भ आणि कोकण असं असतं, हे मी अनेक व्हिडिओमध्ये सांगायचा प्रयत्न केला आहे. आपण बघतो पूर्व विदर्भ आणि कोकण असंच हलकंसं पावसाळी वातावरण आहे, परंतु सव्वीस तारखेनंतर पावसाच्या प्रमाणात थोडी घट होईल. तोपर्यंत वातावरणात काय बदल होतो यावर सर्व बाबी अवलंबून राहतील. पुढे देखील बंगालच्या उपसागरातूनच पावसाचा स्रोत राहणार असल्यामुळे तीस एकतीस तारखेनंतरही पावसाळी वातावरण वाढणार आहे. स्कायमेटनुसार बावीस तारखेला महाराष्ट्राच्या उत्तरेकडून पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज कायम आहे. कोकण आणि विदर्भ थोडं उत्तर महाराष्ट्राच्या उत्तरेकडून पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज आहे. विदर्भ आणि कोकण असंच पावसाळी वातावरण तेवीस तारखेला राहणार आहे. चोवीस तारखेलाही कोकण आणि पूर्व विदर्भ असंच पावसाळी वातावरण राहील. पंचवीस तारखेपासून पावसाचा प्रभाव हलकासा कमी होण्याचा अंदाज स्कायमेटने दिला आहे. सव्वीस तारखेलाही कोकण आणि पूर्व विदर्भ असं पावसाळी क्षेत्र राहणार आहे. स्कायमेटने विदर्भात पावसाचं प्रमाण सत्तावीसला वाढण्याचा अंदाज दिला आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये विदर्भाच्या आजूबाजूने असलेल्या कमी दाबाच्या प्रभावामुळे बऱ्याच ठिकाणी पावसास अनुकूल स्थिती निर्माण झालेली आहे.
जोरदार पावसाचं वातावरण किंवा मध्यम स्वरूपाचं पावसाचं वातावरण आज महाराष्ट्रात तयार होऊ शकतं असा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्राच्या उत्तरेकडून आणि विदर्भाच्या उत्तरेकडून पावसाचं प्रमाण आज वाढू शकतं. इतरत्र पावसाचं प्रमाण आज कमी होईल. जे विदर्भातील आणि कोकणातील पाऊस देखील आज आणि उद्या थोडा कमजोर होण्याची शक्यता आहे. विदर्भात पुन्हा एकदा चोवीस तारखेला कमी दाबाचा हलका प्रभाव जाणवण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकूणच सध्या उर्वरित महाराष्ट्रामध्ये जे कोकणाव्यतिरिक्त महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण कमी राहणार आहे. पंचवीस तारखेलाही कोकणात पावसाचा प्रभाव आहे, विदर्भातही पावसाचा प्रभाव आहे. जुलै महिन्यामध्ये साधारणपणे मी अनेक व्हिडिओमध्ये सांगायचा प्रयत्न केला आहे की कोकण आणि पूर्व विदर्भ असंच पावसाळी वातावरण राहतं. इतर ठिकाणी हलक्या सरी होतात. आपण बघतो पंचवीस सव्वीस तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये विरळ सरी उर्वरित भागामध्ये होऊ शकतात. थोडं सव्वीस तारखेला पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि दक्षिण कोकणामध्ये पावसाचं प्रमाण वाढू शकतं. मध्य प्रदेशवर तयार होत असलेल्या कमी दाबामुळे थोडं नाशिक आणि उत्तर महाराष्ट्राच्या दिशेने पावसाळी प्रमाण सव्वीस सत्तावीसला वाढू शकतं. वातावरणात सातत्याने बदल होतोय, त्यामुळे सव्वीस तारखेपासून जवळपास तीस तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण कमी होण्याची शक्यता आहे. तीस तारखेला देखील महाराष्ट्रात स्थानिक पावसाचं वातावरण तयार होणार आहे. आपण बघतो एकतीस तारखेला देखील महाराष्ट्रात पावसास पोषक स्थिती निर्माण होईल. त्यामुळे कडकडीत अशा प्रकारचा कुठलाही पावसाचा खंड सध्या तरी कुठलाही मॉडेल दाखवत नाही. हलका ते मध्यम पाऊस होणार आहे. महाराष्ट्रात सध्या असमान पावसाचं वितरण आहे. काही विभाग पावसाचे सुटले आहेत तर काही विभागात पावसास शेतकरी कंटाळले आहेत. कोकणात आणि विदर्भातही गेल्या आठवड्याभरात समाधानकारक किंवा सरासरीपेक्षा चांगला पाऊस झाला आहे.